नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. राज्यामध्ये अनेक भागांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. अशा आपत्तीग्रस्तांकडून बँकांनी वसुली करू नये अशा प्रकारचे सक्त निर्देश मुख्यमंत्र्यांनी बँकांना दिलेले आहेत. तर या संदर्भातील काय नेमकी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे, चला थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट्स सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. पूरग्रस्तांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. टंचाई निवारण काळाप्रमाणे सर्व सवलती मिळणार, जीवनावश्यक वस्तूंच्या पाठपुराव्याला प्राधान्य, त्याचबरोबर आपत्तीग्रस्तांकडून वसुली नको, बँकांना मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आता मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. तर राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. शेतकरी, आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाई निवारण काळाप्रमाणेच सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांकडील कर्जाची वसुली थांबवावी असे निर्देश बँकांना दिल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, शेतकरी आले आहेत. तसेच पूरग्रस्त कुटुंबांना गहू, तांदूळ, डाळी व आवश्यक वस्तूंचा संच वितरित करण्यात येत आहे. विहीर खचणे, शेतजमीन खरडून जाणे यावर केंद्र सरकारच्या निकषाबाहेर जाऊन झालेल्या नुकसानीवरही राज्य शासन स्वतंत्र मदत करणार आहे. नुकसानीचे पंचनामे येत्या दोन ते तीन दिवसात पूर्ण होऊन पुढील आठवड्यात केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जाणार आहे. मात्र केंद्र सरकारच्या मदतीची वाट न पाहता राज्य शासनाच्या स्वतःच्या निधीतून मदत सुरू केली आहे. केंद्राकडून ती रक्कम रिम्बर्समेंटच्या स्वरूपात मिळेल असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असली तरी आपत्ती व्यवस्थापन नियमावलीत अशा व्याख्येचा समावेश नाही. असे असले तरी टंचाई निवारण काळातील निकषाप्रमाणे सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. पुढील तीन ते चार दिवसात नुकसानग्रस्तांच्या खात्यावर भरपाई जमा करणार अशा प्रकारची माहिती प्रधान सचिव वनिता सिंघल यांनी दिलेली आहे. तर यांनी या संदर्भात काय म्हटलेलं आहे पहा. तर अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकरी आणि जनतेला तातडीने नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्याप्रमाणे विभागाने तातडीने कार्यवाही सुरू केली आहे असे मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव वनिता सिंघल यांनी सांगितले. पुढील तीन ते चार दिवसात नुकसानग्रस्तांच्या खात्यावर भरपाई जमा करण्यावर विभागाचा भर असेल असेही प्रधान सचिव सिंघल यांनी सांगितले. तर अशा प्रकारे मित्र हो, अतिवृष्टी झालेल्या भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना अशा पद्धतीने मदत दिली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून बँकांनी वसुली करू नये अशा प्रकारचे स्पष्ट फडणवीस यांनी दिलेले आहे. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.